पराठे तर आपण नेहमीच खातो, पण कधी तुम्ही पापड पराठा खाल्लाय? पापडाचे आपण नेहमी नेहमी वेगळे वेगळे प्रकार करत असतो, कधी मसाला पापड, कधी पापड चुरा, पण कधी पापडापासून पराठा बनवलाय? तर चला मग आज आपण पापडापासून तयार होणार मसाला पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झटपट असा तयार होणारा पापड पराठा बनवण्यासाठी इथे मी उडदाच्या डाळीचे मसाला पापड घेतले आहेत. आता आपण पापड पराठ्यांसाठी लागणारी स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक उकडून स्मॅश करून घेतलेला बटाटा घेतला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून किचन किंग मसाला, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी पराठ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपलं पराठ्यांसाठी लागणारं स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण पराठे बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी एक उडदाच्या डाळीचा पापड घेतला आहे. आता आपण या पापडाच्या मध्यभागी बनवून घेतलेली स्टफिंग भरून घेणार आहोत. पापडाच्या मध्यभागी स्टफिंग भरून झाल्यानंतर आता आपण या पापडाच्या चारही बाजूने पाणी लावून घेणार आहोत. पापडाच्या चारही बाजूने पाणी लावून झाल्यानंतर आता आपण त्यावर एक पापड ठेवून घेणार आहोत. आता आपण जो उडदाचा पापड वरच्या बाजूने ठेवून घेणार आहोत त्या पापडाच्या सुद्धा चारही बाजूने पाणी लावून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. पापडाच्या चारही बाजूने पाणी लावून झाल्यानंतर आता आपण पाणी लावून घेतलेला पापड स्टफिंग भरून घेतलेल्या पापडवर ठेवून घेऊ व हाताच्या मदतीने चांगल्या प्रकारे प्रेस करून हे पापड एकमेकांना चिटकवून घेऊ. आता आपला पापड पराठा बनवून तयार आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी इथे मी गॅसवर तव्यावर तेल टाकून घेत आहे. तेल टाकून झाल्यानंतर आता आपण यावर बनवून घेतलेला पराठा टाकून घेऊ.
आता आपण या पराठ्याला चांगल्या प्रकारे प्रेस करून भाजून घेणार आहोत. आता आपण हा पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घेणार आहोत. करण्यासाठी एकदम झटपट व बनवण्यासाठी एकदम सोपा असा हा पापड पराठा एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपला हा पापड पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता आपण हा पराठा तव्यावरून काढून घेऊ. झटपट तयार होणारा, जास्त मेहनत न करता सुद्धा चटपटीत असा पापड पराठा बनवून तयार आहे. पापड पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.